गाईच्या दुधाची करावी कॉफी, गाईच्या दुधाची करावी कॉफी, रावांचं नाव घेते चुकलेल्या शब्दाला असावी माफी. श्याम कृष्ण कन्हैयाला राधेचा ध्यास, श्याम कृष्ण कन्हैयाला राधेचा ध्यास, राणीला भरवतो जिलेबीचा घास. गाण्यांच्या भेंड्यांचा मूड आहे खास, गाण्यांच्या भेंड्यांचा मूड आहे खास, रावांना भरवते जिलेबीचा घास. देवीची भरली ओटी, वाचला देवीचा पाठ, रावांसोबत माझी जन्मोजन्मीची गाठ. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा. संस्कृतमध्ये नदीला म्हणतात सरिता, संस्कृतमध्ये नदीला म्हणतात सरिता, रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, रावांचं नाव घेताना शब्द काही जुळेना. माऊलीची पालखी जाते दिवे घाटाने, माऊलीची पालखी जाते दिवे घाटाने, रावांनी आणलं मला घरात मोठ्या थाटाने. दारावर लावले वेल त्याला आले फुलं, रावांना पाहता क्षणी पडली मला भूल. एक दिवा दोन वाती, रावांच्या सुखदुःखात मी त्यांची सारथी. सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान, रावांच्या जीवावर मी आहे भाग्यवान. पाण्याने भरून ठेवला पितळीचा हंडा, रावांचे नाव घेते पटकन जेवायला ताट मांडा. माऊलीची पालखी जाते दिवे घाटाने, रावांनी आणलं मला घरात मोठ्या थाटाने. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची, प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची, रावांच्या साथीने सुरुवात करते सहजीवनाची. अंगणी मांडव सजला तोरण चढले दारी, अंगणी मांडव सजला तोरण चढले दारी, राणी आहे माझ्या स्वप्नातली परी. कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते, कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते, रावांच्या म्हणण्याप्रमाणे आजच्या दिवशी मी नटते. सोन्याच्या साखळीत ओले काळे मणी, सोन्याच्या साखळीत ओले काळे मणी, राव झाले आता माझ्या सौभाग्याचे धनी. संसाराच्या अंगणात सुखदुःखाचा खेळ अविनाशी, संसाराच्या अंगणात सुखदुःखाचा खेळ अविनाशी, रावांचा उत्कर्ष हो हेच मागणे देवापाशी. सोनेरी मोती सीताबाईच्या साडीला, सोनेरी मोती सीताबाईच्या साडीला, रावांचं नाव घेते जाऊबाईच्या जोडीला.
सहज गेले अंगणात, नजर गेली आकाशात. राघू मैना बसले होते चांदण्याच्या प्रकाशात. रावांचं नाव घेते, अहो बाहेर जायचं ना, पाकीट घेतलंय ना खिशात. शंकरासारखा पिता आणि गिरजेसारखी माता. शंकरासारखा पिता आणि गिरजेसारखी माता. रावांचं नाव घेते, स्वर्ग आला हाता. जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन ठेवते, सगळ्यांचा मान राखून रावांचं नाव घेते. तडजोड हा मंत्र आहे दोन पिढ्यांना जोडणारा पूल. रावांना आवडते गावठी गुलाबाचं फूल. झुडझुड वाहे वारा, मंद चाले होडी. आयुष्यभर सोबत राहू रावांची आणि माझी जोडी. उखाणे आवडल्यास मैत्रिणींनो नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.